नमस्कार, उन्हाळी वाळवणाचा आज आपण नवीन प्रकार पाहणार आहोत. वाळवणाचे बरेच प्रकार आपण करतो, मग चला आज आपण बटाटा कसा साठवून ठेवायचा आणि का ठेवायचा वर्षभरासाठी ते पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. दोन मोठ्या आकाराचे बटाटे आपण कुकरमध्ये प्लेटवर ठेवून तीन शिट्ट्या करून उकडून घेतलेले आहेत. पाणी न घालता आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तर येथे मी व्हिडिओसाठी फक्त दोनच बटाट्याचा वापर करत आहे. तुम्ही ही रेसिपी जास्त बटाटे वापरूनही करू शकता. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी अगदी नवीन आहे आणि उपयोगाची आहे. वाळवणाचा हा नवीन प्रकार आहे, आतापर्यंत तुम्ही कधीही केला नसेल. चला तर येथे बटाट्याचे साल काढून घेतल्यानंतर मोठी किसणी मी येथे घेतली आहे आणि किसणीने मी हा बटाटा किसून घेत आहे. अशा पद्धतीने दोन्हीही बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत. बटाटे थंड झाल्यानंतरच किसून घ्यावे, नाहीतर हाताला चटके बसू शकतात. येथे दोन्हीही बटाटे आपण अशा पद्धतीने किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. तर पोह्याचा मोठा चमचा असा गच्च भरून मी घेतला आहे. तर चार ते पाच चमचे आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. म्हणजे कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. बटाट्याच्या मॉइश्चरनुसार आपल्याला कमी जास्त प्रमाणात हे कॉर्नफ्लोअर मिक्स करायचं आहे. तर येथे मी चार मोठे चमचे गच्च भरून घेतलेले आहे. कॉर्नफ्लोअर मिक्स करून घ्यायचं आणि जर कमी वाटलं तुम्हाला, म्हणजे थोडंसं हे मिश्रण जर ओलसर वाटलं तर थोडंसं कॉर्नफ्लोअर तुम्ही अजून घालू शकता. तर येथे कॉर्नफ्लोअर बटाट्यामध्ये मिक्स करताना हाताला हे थोडंसं चिटकलं जातं, कारण की कॉर्नफ्लोअरमध्ये थोडा स्टिकीनेस असतो आणि बटाट्यामध्ये पण असतो. पण आपल्याला अशा पद्धतीने हे दोन्हीही एकत्र करून घ्यायचं आहे. मला थोडंसं पातळ वाटत होतं, म्हणजे ओलसर वाटत होतं, त्यामुळे एक चमचा मी कॉर्नफ्लोअर अजून घातलेला आहे. तर हाताचं सगळं आपण हे मिश्रण काढून घ्यायचं आणि व्यवस्थित हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर येथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा गोळा असा मळून घेतलेला आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे हाताचंही मिश्रण लागलेलं सगळं निघून जाईल आणि हा गोळा असा व्यवस्थित मळून होईल. चला तर येथे ह्या गोळ्याला आपण तेल लावून घेतलेला आहे. बटाट्यापासून आपण वाळवणाचे बरेच प्रकार करतो. बटाट्याचे आपण चिप्स बनवतो, किस करून ठेवतो उपवासासाठी, बटाटे आणि साबुदाण्याच्या चकल्या करतो, बटाट्याचे पापड करतो. पण हा प्रकार अगदी वेगळा आणि एकदम नवीन आहे. तर व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. हा वाळवणाचा प्रकार नवीन तर आहेच आणि त्याचा उपयोग कसा करायचा ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण सांगतच आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. येथे हा गोळा तेल लावून आपण व्यवस्थित मळून घेतला. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि छोटे छोटे रोलही आपल्याला असे करून घ्यायचे आहे आणि त्या रोलचे आपण छोटे छोटे असे तुकडे करून त्याचे गोळे करून घ्यायचे आहे, म्हणजे बटाट्याचे आपल्याला सांडगे करून घ्यायचे आहेत. आणि हे सर्व गोळ्याचे आपण अशा पद्धतीने बटाट्याचे सांडगे बनवून घेऊयात. हे कडक उन्हामध्ये एक दिवसात साधारण वाळतात.
तर अशा पद्धतीने सर्व ह्या मिश्रणाचे आपल्याला सांडगे करून घ्यायचे आहे आणि कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. एक दिवस किंवा दोन दिवसही तुम्ही वाळवू शकता. तर येथे पाहू शकता मस्तपैकी आता हे सांडगे तयार झालेले आहेत. चला तर याचा उपयोग कसा करायचा ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर हाताने अजिबात तुटू शकत नाहीत ते, मस्तपैकी हे वर्षभर टिकू शकतात. तर अशा पद्धतीने बटाट्याचे सांडगे तुम्ही करून ठेवू शकता. एअरटाईट कंटेनरमध्ये हे खूप छान राहतात, जाळे वगैरे काहीच लागत नाही, फक्त ऊन मात्र व्यवस्थित द्या. एक काय दोन दिवसही तुम्ही याला ऊन देऊ शकता. चला तर येथे आता हे तयार झालेले आहे, त्याचा उपयोग आपण करूयात. आता येथे एका वाटीमध्ये मी थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा आल्याचा तुकडा, एक कांदा कट करून घेतला आणि एक टोमॅटो कट करून घेतला. चला तर मिक्सरचं भांडं येथे घेतलेलं आहे, यामध्ये आपण कढीपत्ता, लसूण, अद्रक घालून घेऊयात, त्यासोबत कांदाही घालून घेऊयात आणि टोमॅटोही घालून घेऊयात. सर्व काही मिक्सरमध्ये आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट जास्त बारीक न करता थोडीशी अशी ओबडधोबडच ठेवायची आहे. तर येथे पाहू शकता टोमॅटोच्या थोड्याशा फोडी तशाच राहिलेल्या आहेत, म्हणजे आपण खूप फाईन अशी पेस्ट केलेली नाही. चला तर येथे एक कढई मी गॅसवर ठेवून घेतली आणि त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली त्यानंतरच आपल्याला जिरे घालायचे आहेत. तर येथे मोहरीचा तडतडल्यानंतर आवाज जेव्हा थांबतो त्यावेळेसच आपल्याला जिरं घालायचं आहे. तर येथे आपण जिरेही घालून घेऊयात. जिरे पण चांगले तडतडले की त्यानंतर आपण बाकीचे साहित्य घालणार आहोत. तर येथे आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करून घेतली होती ती घालून घेऊयात. म्हणजे यामध्ये कढीपत्ता, लसूण, अद्रक, कांदा आणि टोमॅटो सर्व काही आपण एकदाच घालून बारीक करून घेतलं होतं, त्यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि पटकन ही रेसिपी तयार होईल. चला तर येथे सर्व आपण एकत्रित करून याची पेस्ट करून घेतली आणि ती यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर पाच मिनटं बारीक गॅसवर ही पेस्ट आपण चांगली परतून घेऊयात. साईडने चांगलं तेल सुटू द्यायचं, थोडासा हिंग घालायचा, हिंगामुळे चवही खूप छान येते. तर हिंग घालून घेतला आपण. त्यानंतर आता आपण काही मसाले घालणार आहोत. तर यामध्ये मी थोडीशी हळद घातली. आता यामध्ये आपण चवीनुसार लाल तिखट घालूयात. लाल तिखटाचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापर करू शकता. कधी कधी मिरची खूप तिखट असते किंवा कधी कमी तिखट असते, तर आवडीनुसार वापर करा. आणि थोडंसं काळं तिखटही आपण घालूयात, म्हणजे मस्त खमंगपणा येईल काळ्या तिखटामुळे. हवं तर तुम्ही यामध्ये गरम मसाल्याचाही वापर करू शकता, पण आपण येथे काळं तिखट आज वापरलेलं आहे त्यामुळे गरम मसाला मी घातला नाही, कारण त्यामध्ये गरम मसाले असतातच. तुम्हाला हवं असेल तर एक चमचा गरम मसाला घालू शकता.
तर सर्व काही मसाले आपण व्यवस्थित तेलामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. टोमॅटोच्या फोडी राहिल्या असतील तर त्या मॅश करून घ्या चमच्याने. मस्तपैकी आता साईडने तेल सुटलेलं आहे, येथे पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण मटकी घालणार आहोत. तर मोड आलेली मटकी आपण घालून घेऊयात. मस्तपैकी ही मटकी ही आपल्याला तेलामध्ये बारीक गॅसवर परतून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये मटकी चांगली मिक्स व्हायला हवी. व्यवस्थित आपण ही मटकी परतून घेऊयात आणि यामध्ये आपण आवडीनुसार पाणी घालणार आहोत. पाण्याचा वापरही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता आणि जेवढी तुम्हाला पातळ हवी आहे त्यानुसारच तिखटाचा वापर करा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि येथे आपण जे बटाट्याचे सांडगे करून घेतलेले आहेत ते एका वाटीमध्ये थोडेसे घेतले. आता हे सांडगे आपण मिक्सर जारमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या ऐवजी तुम्ही खलबत्त्याचाही वापर करू शकता. बत्त्याने व्यवस्थित फोडून घ्या आणि येथे पाहू शकता असे उबडधोबड मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. ते आता आपण या उसळीमध्ये घालायचे आहेत. तर येथे आपण हे बटाट्याचे सांडगे बारीक करून घेतले आणि त्यानंतर ह्या भाजीमध्ये आपण घालून घेतले. तर थोड्या वेळातच अगदी पाच मिनिटात घट्टसर ग्रेव्ही ही तयार होते. दाटसरपणा येतो भाजीला. दाटसरपणा येण्यासाठी हे बटाट्याचे सांडगे तुम्ही वापरू शकता. म्हणजे बटाटे तुमच्याकडं अवेलेबल नसतील त्यावेळेस तुम्ही हे बटाट्याचे सांडगे भाजीची ग्रेव्ही करण्यासाठी वापरू शकता. म्हणजे बटाटे जरी असले तरी बटाटे उकडायचंही टेन्शन नाही आणि बटाटे असो वा नसो, बटाटे म्हणजे वर्षभर तुमच्याकडे अवेलेबल राहतील. भाजीची ग्रेव्ही करण्यासाठी खूप छान तयार होतात. तर असे हे बटाट्याचे सांडगे तुम्ही नक्की करून पहा. अगदी नवीन रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. खूप सगळ्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. आता गरमागरम मटकीची उसळ आपण ही सर्व करूयात आणि त्यावर आपण लिंबाचा रसही सर्व करूयात. लिंबाचा रस अशा पद्धतीने काचेच्या बॉटलमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, महिनाभर सहज टिकतो. तर लिंबाचा रस मटकीच्या उसळीवर मस्त लागतो, मटकीच्या उसळीची चव छान लागते. तर लिंबाचा रस आपण येथे सर्व केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे बटाट्याचे सांडगे नक्की करून पहा. तर अशा पद्धतीने बटाट्याचे सांडगे वापरून भाजीची ग्रेव्ही नक्की करून पहा. खूप छान भाज्या तयार होतात. अगदी झटपट तुम्ही ह्या भाज्या मस्त दाटसर बनवू शकता.
शेंगदाण्याचा कूट पण भाजीला कमी लागतो. तर अशा पद्धतीचे हे सांडगे तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.